Molded clay. Mummy, किती काय काय मागवलंस?
हम्म.
चला, आता माझे खपडे टूल्स
पोरगी तेवढी काढून टाकते.
टाकून देऊ नको लगेच, असू दे ते पण. ते प्राची याचा काय ते
नाही. अगं.
कसला आर्ट ग प्राची?
मंडाला.
लिपण आर्ट.
लिपन आर्ट, लिपन आर्ट करायसाठी मागवलं.
आई, बघ मी कसले टूल्स यूज करत होते आणि आता ब्रँड न्यू टूल्स. हे टूल्स तेवढं घेते, कारण की हे इम्पॉर्टंट आहे. नाही, माझ्याकडे आहे, ठाऊक. I love you, आई.
सामान मागवलं लगे.
मला ते पहिल्यापासून आवडते, समजलं? हे आता मी हे मी कशासाठी ठेवू काय? हे तुम्ही काय तर कुठं ठेवते खपत्यात. Wow!
छान आहे.
हा, खूप मोल्डेड क्ले पण करायचा. बाय, ब्रँड न्यू. दादा, मी खोलू का प्लीज?
थांब की, हे अजून
तू थोडं खोल, मी थोडं खोलते.
त्यात हे आहे. हम्म.
ते वुडचं आहे, त्याच्यावरच मंडाला आर्ट करायचा असतो.
पाईन वूड.
ये दादा, थोडं मी पण खोलू का रे?
ते ठेव तिकडं तुझं, तिथं अडचण व्हायला.
ठीक आहे, दे. काय तर ट्राय नवीन ट्रायपॉड कधी मागवणार आहेस तू?
नाही ग, तो दुरुस्त करायचा.
हो का? बर, ठीक आहे आई. I love you आई. दादा, सगळं खुलतं तर मला पण जरा खोलून
तेवढी बाई मागची बाजू, मागची बाजू घे.
दे ना प्लीज. ए दादा, ते एवढं खोलल्यावर सगळं खुलून जातं. प्लीज
बोल की, काय बोलणार आहेस तू?
दे.
तेवढं दाखव.
स्क्वेअरच मागवलोस का?
राऊंड अजून यायचं आहे.
ठीक आहे, काय नाही बात. तू पकड, मी खोलते.
प्राची,
काय?
हे काय ग, कुठं गेलं? पप्पांच्या व्हाईट शर्टला एक काय लावलंस?
आई, मी का लावू त्याला काय?
हे कोणी केलं होतं सांग बरं?
काय स्लाईम?
ए हे बघ, पप्पा ओरडतील मला.
काय बघू?
हे बघ ना.
काय आहे खरं?
छान झालं. हो.
Wow wow, square and circle इतके सारे करायचे लिपण आर्ट.
बघू इकडं आण प्राची. अरे ओरडायला नको.
यार मज्जा येणार यार, पहिल्यांदा याला हातात घेतलंय मी.
असले मी तुला हजार आणून देऊ शकतोय प्राची.
हा माहिती आहे, ते असं कुठं पण मिळतात, पडलेले असतात, पण हे असे क्वालिटीचे
क्वालिटीचेच ताजे ताजे बनवलेले ते पण ताजे.
क्वालिटीचे नस माहिती आहे मला, पण ठीक आहे.
प्राची, तुझ्याकडे पेपर हा एक वही आहे का संपलेली?
काय?
वही आहे का संपलेली?
संपलेली वही?
हम्म.
अ,
त्याच्यापासून मी एक गोष्ट बनवणार आहे. पेपर.
अ, अ, असेल, थांब, माझ्याकडे भरपूर आहेत तसं सांगतो मी तुला.
प्राची, हे जर मी पण काय तर
मुंबई. फ्रॉम मुंबई.
ए दादा, हे हे नाही खेळायचं, हे खेळायचं नाहीये.
हा.
नॉर्मल उघडू नकोस त्याला.
ए, भांडू नका.
अगं, उघडत नाहीये.
हा घे, पण उघडू नकोस त्याला.
मम्मी.
तो काय नॉर्मल क्ले नाहीये, पंधरा
बोल.
हम्म.
ए, उघडलं की सुटतंय शुभम ते.
मिनिटात वाळून जात.
अगं, माहिती आहे मम्मी मला, मी पण ह्याच्यापासून काय तर बनवतो असं म्हणतोय.
दादा, तू लिप्पनासाठी आणलाय.
अगं, किती सारे क्ले आहेत त्याच्यामध्ये प्राची.
अरे दादा, ते मिक्स करायचे असते.
एक दे त्याला, एक दे त्याला.
अगं अगं, एक नाही, दोन द्यायला लागते.
तेच की एका बरोबर असते तोच दे.
दे बघू कोण आहे ते.
मम्मी दे.
थांब
दे, भांडू नको.
मी सांग.
हॅलो हॅलो.
रेझन बेस आहे.
अरे.
रेझन. त्याला डायरेक्ट प्राची बहुतेक असं उघडून
नको, तसं नाही.
उघडत नाही.
थांब, त्याला पूर्ण करायला लागतं बहुतेक. खाली आहे, बाकीचे दिसते आपल्याला.
हम्म.
हे बघ. बस का?
हे दोन्ही असं वेगळं का असते की?
ते त्यांना मिक्स करून असतंय, नाहीतर ते होत नाही.
वेग वेगळं केलं काय फरक पडतो?
अय, फरक पडतोय, नाहीतर होत नाही ते.
काय होत नाही त्याला.
तुला काय करायचं ते कर बाबा.
मम्मी, या दोघांना मिक्स नाही केलं तर काय होतंय ग?
हम्म.
अय, काय होतंय?
हम्म. ते अ, कठीण होत नाही रे.
तू कधी करणार आहेस आता?
तुला जेव्हा करायचं तेव्हा तू कर. मी मग मी मम्मी जेव्हा करणार आहे ना, मी जेव्हा करणार आहे ना, मम्मी जेव्हा लिपण आर्ट करणार आहे तेव्हाच मी करणार आहे.
तू करताना मला पण बोलव. ते मी इकडे ठेवते. मम्मी, तुम्ही करताना मला बोलव.
हा ठीक आहे. आत्ता नाही दादा, ते सरळ साहित्य चांगल्यावर करायचं आहे का? आई, कधी करायचं आहे ग?
हम्म.
कधी करायचं?
आता लगेच नाही प्राची.
चाललंय आई फक्त तुला प्लीज.
मी पण तेच सांगत आहे, आता लगेच नाही करणार आहे.
यार मी खूप पसरा काढलाय, माझं डोकं फिरतं. आई यार, इतके छान टूल्स आलेत माझ्याकडे.
बोल.
कसले क्यूट आहे अरे, पर्पल कलरचे. आता मस्त मंडाला आर्ट करताना पण यूज करतो.
आपण मस्त आर्ट बनवूया त्याचं काहीतरी. हा,
हा, तू तुझं तोंड तर दाखव माझ्यावर.
तू दिसतेस की.
मी कुठं मी दिसते नाही माहित. हा, आत्ता दिसली तिथं.
एक.
किती छान आहेत आई हे टूल्स.
बघू प्राची टूल्स.
हे घे. बाबा, पाडू नको स्टिपिंग फिटिंग. I love juice, I love everything.
या टूल्सने काय फरक पडत असतो?
पडत असतोय फरक त्याने ना. त्या आपण जेव्हा काय बनवत असतो बघ आर्ट, आता समज टेडी बिअर बनवला, जे आपल्याला त्याला डोळे लावायचे असतात ते जरा असं खूपच बाहेर होतात ना, तर त्याने असं टाकायचं आणि मग ते होतात व्यवस्थित. अरे यार, मला पण इतकं माहित नाही रे आर्ट बद्दल.
हिने असं दाबायचं
सगळे असे टूल्स आहेत.
आणि हिने असं पिचवायचं,
हा
हिने असं तुझे पाय बनवायचे.
हा प्रत्येक टेडी बिअर साठी नाही, प्रत्येक आपण कशाला पण यूज करू शकतो.
हो का?
हा, खुश झालीये. हिडिंबा खुश हो गई.
हिडिंबा राक्षस.
मी राक्षसीन तर तू हिडिंब.
मी नाही तुझा करत.
मग राखी मी कुणाला बांधत्या?
कधी या वर्षी नाही राखी बांधलीस तू मला.
मम्मी आणून नाही दिली मला.
मग ती तुझी चुकी आहे.
आता माझी काय चुकी आहे त्यात? मम्मीला आणून नाही.
आहे.
यार, किती माझ्या दिलला छुल्ले या टूल्स.
Hi hello.
Hello hello.
Solapurkar नाही आता आम्ही मुंबईकर. ठीक आहे.
हमारे पास कोई वीडियोस नहीं है.
अभी हम मुंबईकर हो गए.
आई, माझ्याकडे कशाला कॅमेरा केलाय पण तुझ्याकडे तरी. मी करू का शूट?
दाखव ना तुझे ते वगैरे दाखव ना. ते ओपन बॉक्स व्हिडिओ बनवायचा होता, पण तू सगळं ओपन करून टाकलीस.
काय ओपन बॉक्स व्हिडिओ म्हणजे?
ते पार्सल आल्यानंतर आपण काय मागवलं त्याचा व्हिडिओ मला बनवायचा होता, पण तू सगळं सगळं ओपन करून टाकलं.
यार आई, मला सांगितलं असतं.
सांगायची पद्धत असते.
मम्मी आता मी जरा वेळ टीव्ही बघतो, दीड तास अभ्यास केलाय.
नाही, पप्पा येईपर्यंत स्टडीज करायचा. पप्पा आल्यानंतर काय असेल ते, कारण मग जेव्हा पण पप्पा येतात त्यावेळी तुम्ही का नाही टी व्ही किंवा टाइमपासच चालू असते, मग मला ओरडा पडतो.
अगं आई, माझं झालंय. पप्पा आल्यावर वाटल्यास अजून एकदा करतो.
नको नको, झालं, एवढ्यात येतील.
कमेंट्स वाच.
दाखव की तुझे टूल्स वगैरे प्राची.
हा आई, दाखवते. मी ठेवत नाही, फक्त जे मी बाकीचं सामान ठेवते.
खाली घे, खाली मोबाईल तिथं तिथं
यार मम्मी, काय आहे हे?
दिसतंय का व्यवस्थित बघ.
पाहू दे, थांब. अरे अरे, उलटा कसा कॅमेरा करायचा?
उलटा नाही, हे असं ठेवायचं. दार लावले का बघ.
बघ बरं, दाखव मला.
हे बघ, हे असं ठेव आणि मग तुझे टूल्स वगैरे दाखव. असं होय.
मग कसं दाखवायचं असतं?
मी दीड तास अभ्यास केलाय आता.
नाही, पप्पा आल्याशिवाय आंघोळ वगैरे करू दे तोपर्यंत.
हॉटस्पॉट नाही बघत, हॉटस्पॉट नाही, बिना हॉटस्पॉट.
नाही, आंघोळ वगैरे करू दे तोपर्यंत. निवांत दाखव.
विदाउट हॉटस्पॉट.
आंघोळ करू दे.
क्ले. अजून काय घेतलंय ग? थांब आई, ते आईने आणि ते बाकीचं दाखवू.
हम्म.
यातच ठेवलेत ना. अजून काय घेतलंय? हा, ते colours, silver colour,
Prachi.
golden colour. हसू येते ना तुला?
जे हसतंय त्याला हसू दे प्राची.
हा, ठीक आहे. आणि हे आई, हे काय आहे ग?
ते कसला अ ते आर्टमध्ये वापरतात का असे बॉर्डरिंग कराय.
I know, पण काय तर पण मला ना
कसलं?
चल ठीक आहे, बोलत नाही बघा.
काय?
हे काय आहे?
मेहंदी.
ए अरे, तर ना. एवढंच घेतलंय आतापर्यंत. आता मी तुझ्याकडे कॅमेरा आणते.
असं नाही, ती कशी गप्पा मारते तसं बोलायचं ग प्राची.
अगं आई, मी नाही मारत ग बाप्पा, माझा आवाज चांगला नाहीये.
राम राम राम.
ते कशी एकदम असं.